प्रारूप मतदार यादी सादर करण्यास टाळाटाळ केलेल्या जिल्ह्यातील 537 प्राथमिक दूध संस्थांवर कारवाईची टांगती तलवार आहे. सन 2022 पर्यंत संचालक मंडळाची मुदत संपलेल्या अशा 537 संस्थांनी तातडीनं प्रारूप मतदार यादी सादर केली नाही तर कारवाई केली जाणार आहे. प्रशासक अथवा अवसायक नियुक्तीची कारवाई टाळण्यासाठी संबंधित संस्थांनी तातडीनं मतदार यादी सादर करावी अशा सूचना सहाय्यक निबंधक प्रदीप मालगावे यांनी दिल्या आहेत. mahapur आणि corona काळात सहकारी संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या. सन 2022 पर्यंत संचालक मंडळाची मुदत संपलेल्या जिल्ह्यातील सुमारे 537 प्राथमिक सहकारी दूध संस्थांची निवडणूक अजून जाहीर झालेली नाही. प्राथमिक दूध संस्थांनी प्रारूप मतदार यादी दुग्ध विकास विभागाच्या सहाय्यक निबंधक कार्यालयात अजूनही सादर केलेल्या नाहीत. त्यामुळे नवा पेच निर्माण झालाय. संबंधित प्राथमिक दूध संस्थांनी तातडीनं प्रारूप मतदार याद्या सादर कराव्यात अशा सूचना सहाय्यक निबंधक प्रदीप मालगावे यांनी दिल्या आहेत. मतदार यादी सादर करण्यास विलंब करणाऱ्या दूध संस्थांवर कारवाई करण्याचे आदेश सहकार निवडणूक प्राधिकरणानं दिले आहेत. आपल्या संस्थेवर प्रशासक अथवा अवसायक नेमण्याची कारवाई टाळण्यासाठी तातडीनं प्रारूप मतदार याद्या सादर कराव्यात असं आवाहन मालगावे यांनी केलंय.